Indira ekadashi आणि एकादशी श्राद्ध काय आहे? Indira ekadashi ही आश्विन महिन्याच्या कृष्ण पक्षात येणारी एकादशी आहे. ही एकादशी पितृपक्षादरम्यान येते, त्यामुळे तिचे महत्त्व खूप जास्त आहे. एकादशी तिथी सुरू 17 सप्टेंबर 2025 रात्री 12 वाजून 21 मिनिटांपासून. तिथी समाप्त 17 सप्टेंबर 2025 रात्री 11 वाजून उणे 1 10 मिनिटेपर्यंत. पौराणिक महत्त्व. या दिवशी भगवान विष्णूची पूजा केली जाते. असे मानले जाते की या एकादशीचे व्रत केल्याने सर्व पापांचा नाश होतो आणि व्यक्तीला मोक्ष मिळतो. या एकादशीचे सर्वात मोठे वैशिष्ट्य म्हणजे ती पितरांना मुक्ती देणारी मानली जाते. असे म्हणतात की हे व्रत केल्याने पितरांना नरक यातनेतून मुक्ती मिळते आणि ते वैकुंठ धामाला जातात. या दिवशी व्रत करण्यासोबतच पितरांसाठी तर्पण, पिंडदान आणि दानधर्म करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. एकादशी श्राद्ध काय आहे? एकादशी श्राद्ध म्हणजे ज्या दिवंगत नातेवाईकांचा मृत्यू एकादशी तिथीला झाला असेल, कोणत्याही महिन्यात, कोणत्याही पक्षातील, त्यांच्यासाठी केले जाणारे श्राद्ध होय. याला ग्यारस श्राद्ध असेही म्हणतात. महत्त्व. पितृपक्षात येणाऱ्या एकादशीला केलेले श्राद्ध खूप पुण्यकारक मानले जाते. शास्त्रानुसार एकादशी श्राद्ध केल्याने 7 पिढ्यांपर्यंतच्या पितरांना मुक्ती मिळते. हे श्राद्ध पितरांच्या आत्म्याला शांती आणि शक्ती प्रदान करते. श्राद्धासोबत या दिवशी दान धर्म करणे अत्यंत शुभ मानले जाते. विशेषतः गाय, कुत्रे, कावळे आणि मुंग्या यांना नैवेद्य देणे आणि अन्न, दूध, दही, तूप यांचे दान करणे महत्त्वाचे आहे. Indira ekadashi आणि एकादशी श्राद्ध यांचा संबंध. Indira ekadashi पितृपक्षात येते, त्यामुळे या दिवशी एकादशी श्राद्ध करणे विशेष फलदायी मानले जाते. ज्या व्यक्तींना आपल्या पितरांच्या मृत्यूची तिथी माहीत नाही, ते सुद्धा या दिवशी श्राद्ध करू शकतात. एकाच दिवशी इंदिरा एकादशीचे व्रत आणि एकादशी श्राद्ध केल्याने पितर प्रसन्न होतात आणि आपल्या वंशजांना आशीर्वाद देतात. थोडक्यात, दोन्ही गोष्टींचा मुख्य उद्देश पितरांना मोक्ष आणि शांती मिळवून देणे हा आहे.